नमस्कार सर्वांना. मंडळी, आज अ, आपण अ, मावळ तालुक्यात अ, सातेगाव म्हणून इथे आहे, तिथे आपण आलोय. आणि अ, शेतकरी कुटुंबातून एका अ, म- अ, शेत त्या मुलाने अ, दा- शिक्षण दहावीपर्यंत घेतल्यानंतर बाहेर अ, एका ठिकाणी अ, थोडा जॉब केला आणि तिथे त्याला कळलं आणि ते वाय फिटिंग वायरिंगचं जे काम असतं ना ते ते करत होता. आणि ते करता करता त्याला कळलं की लोकांची गरज काय आहे आणि त्या दृष्टीने त्याने battery चा व्यवसाय सुरू केला, म्हणजे साईड बिझनेस. म्हणजे ते उद्योग वायरिंग फिटिंगचं तर आहेच आणि त्याच्याबरोबरच battery सोलरचं पण ते पुढे करणार आहेत आणि आता त्यांचं इन्व्हर्टरचं वगैरे काम अ, आहे. म्हणजे कसं कस्टमर आलं की डायरेक्ट दुसरं कोणाचं तरी नाव सांगण्यापेक्षा अ, स्वतःच त्यांनी तसं अ, सुरू केलेलं आहे ते शॉप. आणि अशा उलट तरुणांना आपण प्रोत्साहन द्यायला पाहिजे की आपली अ, शेतकरी कुटुंबातून वर आलेली जी मुलं आहेत ना ती काही ना आणि आपली मराठी मुलं काही ना काहीतरी करण्यासाठी, उद्योग करण्यासाठी पुढे येत आहेत आणि अ, त्याच्यासाठी आपण सर्वांनी त्यांना प्रोत्साहन देणं फार आवश्यक आहे. आणि त्यामुळेच आम्ही आज अ, इथे आलोय आणि त्या दादांना आपण भेटणार आहोत. तर चला बोलूया त्यांच्याशी. या बाजूने सगळी अ, घरं आहेत अं, आणि गावामध्येच त्यांनी आपलं शॉप सुरू केलंय. हे अ, त्यांच्या धाडसाला अ, मानायला पाहिजे. अ, म्हणजे आपण व्यवसाय सुरू करताना अ, एखाद्या शहराच्या ठिकाणी किंवा रोडला असं आपण बघतो, पण ह्यांचं डेअरिंग मानायला पाहिजे, कारण अ, मूळ रस्त्यापासून, मेन रोड पासून ते आतमध्ये आहे. अ, आपला मुं- मुंबई पुणे अ, ज- जो रस्ता आहे त्या रोडच्या आतमध्ये वडगाव, वडगावच्या पुढे आहे ना सातेफाटा. हम्म सातेगाव.
नमस्कार दादा, अ, तुमची ओळख करून द्या बरं, नाव काही सांगा.
नमस्कार. नाव दत्तात्रय बाबुराव आगळमे, राहणार साते, तालुका मावळ, जिल्हा पुणे.
हम्म. हम्म. आणि अ, तुम्ही हा व्यवसाय सुरू केला ना, ते किती वर्ष झाले?
व्यवसाय सुरू करून तसं हे दोन हजार अठराच्या नंतर मी चालू केले.
म्हणजे हा शॉप, हे शॉप
एक पाच सहा वर्ष पूर्ण झाले त्याला.
हं. पाच सहा वर्ष.
हा, या व्यवसायाला.
अ, आणि त्याच्या अगोदर तुम्ही जॉब करत होता का?
नाही, माझा इलेक्ट्रिकलचा लेबर कॉन्ट्रॅक्टचा बिझनेस होता.
तुमचा स्वतःचाच बिझनेस होता?
हा हा, माझा स्वतःचा बिझनेस होता.
बरं.
त्याला एक आपण जॉईंट म्हणून एक दुसरा व्यवसाय पाहिजे म्हणून या क्षेत्रामध्ये आपण आलो.
हं. हं. म्हणजे वायरिंग फिटिंग जे आहे त्या- त्याच्या आणि त्याच्यात तुमचे कामगार ठेवलेले आहेत?
हा हा. हा, हाऊस वायरिंग वगैरे आपलं सगळं.
हा, किती आहेत कामगार ते?
एक सहा सात जण आहेत.
सहा सात जण. म्हणजे तुमचा एक व्यवसाय अगोदर होता आणि त्याला जो म्हणजे त्याच्यातून तुम्हाला कळलं की बाबा हा- हे पण अव- गरज आहे, अं, त्यामुळे तुम्ही हे सुरू केलं का?
हा. हं. हा.
असं. आणि इथे आता तुमचं काय काय म्हणजे कसली सर्व्हिस ती करता तुम्ही?
इथं आता अशी सर्व्हिस केलेली आहे आपण, इन्व्हर्टर बॅटऱ्या, हाऊस इन्व्हर्टर असतात ते, आणि सोलर इन्व्हर्टर बॅटऱ्या वगैरे पण आहे आपल्याकडं.
हम्म. हम्म. हम्म.
सोलर प्रोडक्ट पण आहे सगळे, आणि गाड्यांच्या बॅटऱ्या पण आहे आपल्या, कार, टू व्हीलर, बाईकच्या त्या पण बॅटऱ्या आहे.
हम्म. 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 अच्छा, म्हणजे घरगुती वापरासाठी, ऑफिस वर्क, ऑफिसमध्ये सुद्धा किंवा गाड्यांसाठी सुद्धा, असं सगळंच आहे.
सगळे सगळे. हा हा, ऑल ऑल आहे त्याच्यामध्ये.
हा. पण आता हे ना, अं, आता आम्ही जे आलो मेन रोड पासून बरंच आतमध्ये आहे गावात, मग इथपर्यंत कस्टमर येतं?
हा हा, येतं ना, कारण की आपण जर सर्व्हिस दिली कस्टमरला, त्याला जे काय पाहिजे ते, किंवा रेटमध्ये पण आपण सगळ्या गोष्टी केल्या व्यवस्थित.
हा. हम्म.
आणि महत्त्वाचे म्हणजे काय राहते, सर्व्हिस राहते याच्यामध्ये, तर कस्टमर येऊ शकतो नाही का.
हम्म. हम्म. नाही म्हणजे रोड तुमच्या शॉप पर्यंत अगदी व्यवस्थित रोड आतमध्ये आहे.
हा हा हा, रोड व्यवस्थित आहे.
पण तुमचं डेअरिंग मानायला पाहिजे किंवा अ, कसं आहे माहितीये का, उद्योग करताना एखादा शॉप चालू करताना म्हणा, कुठलाही उद्योग छोटा असू दे मोठा असू दे, अ, आजूबाजूची परिस्थिती आणि म्हणजे ते बघितलं जातं ना की बाबा रोड कसा आहे, रोड जवळ आहे का, म्हणजे बाहेर कसं रोडला जास्त रिस्पॉन्स मिळतो.
हम्म, हम्म. हा, बरोबर. हा, बरोबर. हा, बरोबर.
मग हे तुम्ही तर डायरेक्ट म्हणजे गावामध्येच तुम्ही शॉप टाकलंय.
आता जे मेन रोड आहे ना आपला, तर तिथं बरेचसे असे दो, दोन तीन दुकान आहेत शॉप इन्व्हर्टर बॅटऱ्यांची बऱ्याच दिवसापासून आहे.
हं. हं.
तर त्यांच्यापेक्षा तिकडं जर आपल्याला शॉप घ्यायचा म्हणलं तर रेट पण जास्त जातो, बाकीचे इन्व्हेस्टमेंट जास्त लागते.
हं, हं. हं, हं.
इथं आपल्याला थोडंसं आपलं स्वतःचं असल्यामुळं, हा, त्यामुळं कमी रेट जातो आणि आपल्याला कस्टमरला व्यवस्थित देऊ शकतो आपण कमी रेटमध्ये, त्यासाठी आपण केलं.
हं, हं. स्वतःच आहे, स्वतःच आहे. हं. हं, हं. हां.
आणि वेगळं काय त्याच्यामध्ये आपण सर्व्हिस पण वेगळे देतो, कारण आपण इलेक्ट्रिकलचा कॉन्ट्रॅक्ट असल्यामुळे त्याच्यातली आपल्याला माहिती आहे इलेक्ट्रिकल बद्दल.
हं, हं. तुमचा कॉन्टॅक्ट आहे त्याच्यामुळे अ, हे आणि अ, ब- हा विचार प्रत्येकाने करायलाच पाहिजे, कारण अ, गाव आपलं आहे, आपलं घर जागा सगळी अ, वडिलोपार्जित ते मिळाली आपली आहे, त्याच्यामुळे तिथे तुम्ही कुठलाही उद्योग करू शकता.
हा हा. हं. हा हा, बरोबर. हं.
म्हणजे तो तुमचा म्हणजे इन्व्हेस्टमेंट कमी आणि प्रॉफिट जास्त, हा विचार खरंच.
हा, बरोबर आहे. तसा विषय.
पण तुमचा तर रस्ता बऱ्यापैकी आतमध्ये व्यवस्थित आहे, म्हणजे अडचण काही नाहीये.
हं. आणि आता इथं म्हणजे असं झालंय की साईट जागा मोकळ्या असल्यामुळे फ्लॅट सिस्टीम वगैरे साईट म्हणजे बरेचसे कस्टमर आहेत असे की त्यांना बस जागेवर सर्व्हिस पाहिजे, यायला वेळ नाही, कारण ऑनलाईनचा जमाना आहे ना, त्यामुळे कॉलवरती पण सगळं डिस्कस झालं म्हणजे बोलणं झालं तर आपण जाऊन तिथं बसू शकतो त्यांना.
हं. हं, हं. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे असं काही शॉप पाहिजे रोडला असं काही नाही, फक्त सर्व्हिस महत्वाची आहे त्याच्यामध्ये व्यवस्थित.
हम्म, हम्म, हम्म. पण म्हणजे होम डिलेव्हरी वगैरे पण क- करता असं?
हा करतो. आणि त्याच्यातून आपण एक असं ठेवलंय, कंपनी पण सर्व्हिस वेगळी देते त्यांची गॅरंटी वॉरंटी, बरं आपण पण वेगळी सर्व्हिस देतो आपल्यातर्फे फ्री.
अच्छा, हा, कारण प्र- तुमचं स्वतःच तुम्ही त्यांना प्रोव्हाइड करणार म्हटल्यानंतर.
हा काही हा इलेक्ट्रिकलचा असल्यामुळे काही जरी प्रॉब्लेम झाला कधी पण कॉल करा, तुम्हाला प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल.
हम्म, हम्म, हम्म,
किंवा आपल्याकडून ते युनिट जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत आपण त्यांना त्याच्या बदल्यात दुसरं यूज करायला देऊ शकतो सर्व्हिस म्हणून.
हम्म, हम्म. आणि आता याच्या पूर्वीच्या आमच्या जे ब्लॉगमध्ये जे आम्ही घेतलं ना, तिथे आम्हाला बऱ्याच जणांकडे अशा कॉमेंट्स आले की ऑनलाईन सर्व्हिस, आजकाल ऑनलाईनचं फार आहे ना.
हम्म. हा बरोबर. हा
हा, म्हणजे काही नाही का, काही असू दे ऑनलाईन हे करतात, मग तसं आहे का?
हा असं काही नाही, आपण जरी कोणाला जरी ऑनलाईन करून दिलं तिथं जाऊन माहिती सांगू आणि सर्व्हिस आपण देऊ. बरं ऑनलाईन बिझनेस जो दुसरा आहे बाकीच्या ठिकाणी जे देतात त्याच्यामध्ये असं आहे की तिथं सर्व्हिस हा प्रकार नाहीये.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म,
जोपर्यंत कंपनी येत नाही किंवा काय नाही तोपर्यंत प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही, असं होतं.
हम्म, हम्म,
बरं इथं तसं नाहीये, आपण आपल्या जे आपण घेतो बाबा त्याचे चार्जेस वेगळे काय असेल ते
हम्म. नाही, पण तुम्हाला जर कॉन्टॅक्ट केला तर तुम्ही त्यांना सर्व्हिस देऊ शकताय ना, प्रश्नच नाही.
देऊ शकतो, काहीच प्रॉब्लेम नाही त्याच्यात देऊ शकतो.
हा, तेच मेन आहे.
हा म्हणजे बाकीचे पण इन्व्हर्टर असेल दुसरीकडून घेतले तिथं पण आपण सर्व्हिस देऊ शकतो, आपल्याकडून घेतले तरी आपण पण देऊ शकतो, असं काय नाही.
हा, म्हणजे नाही. हम्म. कारण आपली जी अ, सगळी युट्यूब फॅमिली मेंबर जे आहेत ते महाराष्ट्राच्या बाहेरचे पण आहेत आणि त्यांनाही ते लागू शकतं.
हा बरोबर.
इन्व्हर्टर असेल म्हणा, battery असेल, काही त्यांनाही लागू शकतं.
हा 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 देऊ शकतो ना, काहीच प्रॉब्लेम नाही
अ, त्याच्यानंतर सिटी अशा बऱ्याच आहेत, महाराष्ट्राच्या बाहेरच्या पण सिटी आहेत.
तिथं पण. हा बरोबर
तर ते अ, त्यांनी फोन केला तर अ, हा आपण तुमचा तसा कार्ड त्याच्यात टाकू, त्याच्यामुळे ते कॉन्टॅक्ट करू शकतात.
देऊ शकतो आपण, किती पण लांब राहू दे, काय प्रॉब्लेम नाही. हा हा
म्हणजे त्यांना पण तुम्ही सर्व्हिस देऊ शकता नाही का?
देऊ शकतो, काही प्रॉब्लेम नाही.
अ, म- म्हणजे त्यांना ते कुरिअरने पाठव, कसं पाठवणार असं?
कसं पाठवू काहीच त्याचा प्रॉब्लेम नाही, ते सगळ्या गोष्टी देऊ शकतो.
हा, कुरिअरने जातं का मग?
हा ट्रान्सपोर्टमध्ये टाकलं ना जाऊ शकतो कोणत्या पण मध्ये.
हं, असं.
आपल्या जवळ इथं ट्रान्सपोर्ट आहे, सिपेक्स म्हणून आहे जवळपास, तिथून सगळ्या ठिकाणी जाते, ट्रान्सपोर्ट करू शकतो आपण.
हम्म, हम्म. अच्छा. हो हो. पण मग बाहेरच्या पेक्षा तुमचा अ, कमी आहे.
हा कमी रेटच ठेवलेला आपण त्याच्यात प्रॉब्लेम.
हा. आता तुमच्या ऍक्च्युली तुम्ही आम्हाला आधी पहिलं समजवा की बाबा काय काय प्रॉडक्ट आहे. अ, इथे बॉक्स तर बरेच दिसत आहेत.
आता ह्या ज्या आहेत ना आपल्याकडे ज्या रिक्षा चालू असतात, रिक्षांच्या बॅटऱ्या आहे आपल्याकडं, कारच्या पण आहे, अं, ह्या कारच्या आहेत, बाईकच्या पण आहेत सगळ्या.
हं, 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 हं,
आणि आपण ह्याच्यामध्ये असं नाही की एकच कंपनीचं, चार पाच कंपन्याचं पण ठेवलेलं आहे, ज्याला जी पाहिजे ते नाही का, प्रत्येकाच्या लिव्ह फास्ट आहे.
हं, हं, हं. म्हणजे त्यांना जी पाहिजे ती मिळू शकते थोडक्यात.
हा हा लिव्ह फास्ट आहे, एक्साइड आहे, ॲमरॉन आहे, एस एफ battery आहे, एस एफ सोनिक म्हणून आहे ते एक battery आहे, त्याच्यात नेक्स्टर आहे, अशा चार पाच सहा कंपन्या आपण ठेवलेल्या आहे त्याच्यामध्ये.
हं, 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 हं. आणि इन्व्हर्
आणि हाऊस घरगुती इन्व्हर्टरसाठी आपल्याकडं बारा हजारापासून इन्व्हर्टरचा सेटअप चालू आहे.
हो,
बारा हजार, अठरा हजार, वीस हजार, बावीस हजार असा दोनशे वीस दोनशेच्या बॅटऱ्यांचा एक पंचवीस हजारापर्यंत आपल्याकडे आहे, जी कंपनी जसे असेल त्याच्यात.
हो, हो, हो. आणि ते वरती काय दिसतंय?
वरती ते बॉक्स आहेत आपले, म्हणजे मटेरियल आहे त्याच्यामध्ये जे आपण स्टॉक करू, ते पण इन्व्हर्टर आहेत, मशीन आहेत त्या युपीएस इन्व्हर्टर असतात ना बॅटऱ्यांना लावायसाठी, ते आहेत ते.
हा, पण ते कसलं आहे ते त्याच्यावर अं, अं, काय ते त्याला? हा, हा.
कशाला लावायचं ती?
इन्व्हर्टर बॅटरीला कशी मशीन असते अशी तेच आहे.
असे. हं, हं. हं, म्हणजे इन्व्हर्टरच सगळं आहे.
हा, इन्व्हर्टर प्रोडक्ट.
हं, आणि काही तुम्ही म- म्हणालात की सोलरचं पण तुम्ही कर केलंय का करायचंय?
सोलरचा पण करतो आपण. बरं, सोलरचा हा सोलरचं कसं करतो आपण, जर ऑर्डर भेटली तर तिकडून ऑर्डर करून आपण आणून लावून देऊ शकतो कोटेशन दिल्यावरती.
हा. असं.
हा, कारण तो मॅन्युफॅक्चरिंग असताना ते आपण जे ऑर्डर केलं ना तरच आपल्याला ते.
आजकाल ते सोलरला पण गव्हर्नमेंटची सबसिडी वगैरे आहे ना?
हा, सबसिडी आहे ना त्याच्यामध्ये.
हा, मग ती माहिती पण तुम्ही त्यांना देता का?
हा, ते पण देऊ शकतो, काय प्रॉब्लेम नाही माहिती तुम्हाला.
असं म्हणजे सगळ्या माहिती तुम्ही देऊन त्यांचा चॉईस मग त्यांना कोणता.
हा हा त्यांच्या चॉईस आहे. त्याच्यामध्ये ऑन ग्रेड पण येतं, ऑफ ग्रेड पण येतं.
हम्म.
दोन प्रकार असते त्याच्यामध्ये. ऑन ग्रेड असं असतं, त्याला गव्हर्नमेंट सबसिडी असते आणि ते आपण घरगुतीसाठी म्हणजे रेसिडेन्शियल असतं ना एरिया, त्याच्यामध्ये ते बसू शकतो घरगुतीला.
हम्म. हम्म. हम्म.
आणि जे कमर्शियलला असतं त्याला ऑफ ग्रेड आणि ऑन ग्रेड पण चालतं. बरं, त्याचे पॅनल वगैरे वेगळे असतात, त्याच्यामध्ये रेटमध्ये डिफरन्स असतो तो. आणि सबसिडी गव्हर्नमेंटची असेल ना तर त्याला तीन किलो वॅटपर्यंत घरगुतीला अठ्ठ्याहत्तर हजार रुपये गव्हर्नमेंटची सबसिडी असं येतं.
हम्म. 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 पण आता तुमच्याकडून जे अ, समजा इन्व्हर्टर असेल किंवा सोलरचं असेल किंवा हे जे battery ह्याचे पुरे काही जर सर्व्हिस द्यायची वेळ आली तर ते तुम्ही देता?
हा, आम्ही देतो तो.
म्हणजे त्याचे काही प्रॉब्लेम्स आले म्हणा.
त्याचे काय असेल ते प्रॉब्लेम असेल तर आपण सॉल्व्ह करू, जे आपल्याकडून होतात. आणि जे कंपनीचा मेजर प्रॉब्लेम असतो जोपर्यंत ते वॉरंटीमध्ये तर ते कंपनी करते.
हम्म. हम्म. हं.
पण तोपर्यंत त्याच्या बदल्यात आपण बुवा त्यांची मशीन खराब झाली किंवा battery खराब झाली तर आपल्याकडे जी सर्व्हिस battery मशीन असते ती त्यांना तिथं लावून देऊ, ऍड करून देऊ आपण बाबा.
असं. हम्म. हम्म. आता बाहेरचं तुम्ही म्हणालात की बाहेरचे जे शॉप आहेत अ, म्हणजे रोडला, त्यांच्यापेक्षा तुमच्याकडे येणाऱ्या कस्टमरला डिस्काउंट आहे थोडं.
हम्म. हा, डिस्काउंट आणि प्लस सर्व्हिस आपल्याकडून.
मग आता जर हे हा, विथ म्हणजे हा सर्व्हिस फ्री आहे का?
हम्म. हा, सर्व्हिस फ्री. काय अं, काही ज्यांचे इन्व्हर्टरचे शॉप आहेत ना तर ते सर्व्हिस देत नाही, म्हणजे कारण ते की त्यांच्याकडे फिटिंगचे माणसं नाही आहेत, इलेक्ट्रिकलचे नाही आहेत, ते फक्त इन्व्हर्टर battery तुम्ही बसवून घ्या कोणाकोण, म्हणजे अशा गोष्टी काही असतात.
हं. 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 हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
क्वचित काही देतात, काही नाही. तर मग आपण त्याच्यात दोन्ही ऍड करून देतो बाबा, आपली सर्व्हिस पण राहील, हे पण राहील, म्हणजे वेगळं कोणी बघायची गरज नाही त्या गोष्टीसाठी मग.
हं, हं. असं. हं, हं. हं, हं. पण आता समजा युट्यूब, आता हे तुमचं झालं की बाबा असं तुम्ही डिस्काउंट आणि फ्री सर्व्हिस, पण आता युट्यूब फॅमिलीतून जर कोणी हे केलं तर त्यांना तुम्ही काय ऑफर तुमची वेगळी असेल का?
हम्म. हम्म. हा, देऊ ना आपण ऑफर. आता आम्ही हा आपण कसं केलं की एक लकी ड्रॉ ठेवला, त्याच्यामध्ये लकी ड्रॉ मध्ये एक बीसी बीसी टाईप की एक दहा अं, हे करायचं हो का, असं आहे ते,
हं, मग त्यांना वेगळं डिस्काउंट आणखीन? हं.
हे आपले दहा नंबर दर महिन्याला काढायचे याच्यामधून.
हां.
हा, आणि त्याच्यात ज्याची चिठ्ठी लाग हा कस्टमर किंवा आपल्या जवळचे कोण असेल नातेवाईक किंवा अं, मित्रमंडळी असेल तर त्यांच्यासाठी हे दहा दहा महिन्याला आपण दहा इन्व्हर्टरचं करतो ते, आणि दोन दोन हजार रुपये त्यांच्याकडनं हे घेतो.
म्हणजे तुमचेच कस्टमर. हां. हं. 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 हं.
एक चोवीस हजार पंचवीस हजाराचा सेटअप तो आपल्याला वीस हजार रुपये एकवीस हजारापर्यंत तो दोन दोन हजार आणि दहा हजार रुपये वीस हजार रुपये होतात त्यांच्या.
म्हणजे दर महिना दहा दोन दोन हजार रुपये घ्यायचे. अच्छा, म्हणजे इन्स्टॉलमेंट सारखं असं असं ते घे देतात का?
हा हा म्हणजे जे पुढचे आहेत ना अं, जे घेणारा ज्यांनी आपल्याकडे एबीसी लावलेले आहेत त्यांचा पण फायदा याच्यामध्ये आणि आपला पण आहे.
हं. हं. हं.
त्यांना पण कमी रेटमध्ये भेटतं, त्यांचा इंटरेस्ट रेट जातो आणि त्यांचे एकदम पैसे जात नाही, कारण की वे- दहा जणांचे मिळून पैसे एक युनिटला गेलेले असतात.
हं, हं. हं. हं.
आणि बाकीचे जे आपल्याला पण उधार थांबावं लागत नाही, कारण की आपल्याला त्या वे- दहा जणांनी मिळून आपल्याला पेमेंट पूर्ण दिलंय ना त्या इन्व्हर्टर battery चं, मग त्याच्या सगळ्यांचं होत जातं आणि त्याच्यावर काही एक्स्ट्रा पैसे चार्जेस काहीच नाही असं काय.
हं, हं. हं, हं.
आणि त्याच्याबरोबर आपली फिटिंग पण, वायरिंग असेल काय असेल ते आपण करून देतो त्यांना, असं पण गोष्ट आहे.
हं, हं. यांची कामं सगळीच होते.
हा.
हं. मंडळी बघा, तुम्हाला आता हे सगळं दाखवलेलं आहे. त्यांनी अ, आपल्या युट्यूब फॅमिलीसाठी वेगळा डिस्काउंट पण सांगितलेला आहे आणि सर्व्हिस फ्री आहे. अ, नक्कीच त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि अ, म्हणजे तुम्हाला अ, आणि डिलेवरी आहे, म्हणजे होम डिलेवरी कसंही कुरिअरने पण कसंही येऊ शकते.
हा, आपण देऊ शकतो. वायरिंग वगैरे असेल काय असेल ते करू शकतो, आपल्याला लेबर वगैरे सगळं आहे.
हं. हं. पण मग ते समजा बाहेरच्या याच्यामध्ये असेल ना, मग त्यांना कशी काय सर्व्हिस देणार तुम्ही?
त्यांना आपण तिथं कॉन्टॅक्ट करून बाबा आता बाहेर बाहेरच्या ठिकाणी पण जातो आपण, इलेक्ट्रिशियन आपलं नाते कोणी ना कोणी असतात.
अच्छा, म्हणजे तिकडे त्यांच्याच तिथे. हां.
आम्ही साताऱ्याला इकडं आंबेठाण आपलं मुंबईला वगैरे इकडे तिकडे कामं केलेले आहेत.
अच्छा. म्हणजे समजा तुम्हाला जाण्यासाठी तिथला अरेंज करून देणार तुम्ही.
हा, ते करून करून देऊ शकतो, काय प्रॉब्लेम नाही असं.
ओके ओके ओके. हां, छान आहे की हे चांगलं आहे ना, म्हणजे त्यांनाही काहीतरी मिळतंय, प्रश्नच नाही.
हा हा म्हणजे त्यांना काय गरज नाही, वेगळं कोणी बघायचं गरज नाही, असं करू शकतो.
हां. असं असं. तुम्हाला आता तुमच्या व्यवसायाबद्दल काय सांगायचंय बाबा, नाही का? आता आपण ही माहिती सगळी दिली सगळ्यांना, अं, अजून तुम्हाला स्पेशली आपल्या
स्पेशली असं आहे की एक माझं इलेक्ट्रिकलचं पण लेबर कॉन्ट्रॅक्टचा कॉन्ट्रॅक्टरचं आहे आणि त्याच्यामध्ये विथ मटेरियल पण, म्हणजे मी मटेरियल पण घेतो चांगल्या प्रतीचं, चांगल्या क्वालिटीचं, की जेणेकरून लोकांना माहीत नसतं त्या गोष्टी, तर आपण मटेरियल पण चांगलं लावून जे काय आहे आणि लेबर पण चांगले लावून जे शिकाऊ नसता हुशार असे असिस्टंट कामगार असे कारागीर आपण लावून चांगल्या प्रतीचं काम करून घेण्याचे आपण करून घेतो, म्हणजे त्यांच्याकडनं चांगलं व्यवस्थित काम करू, सर्व्हिस चांगली देतो, गॅरंटी.
हम्म. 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 सर्व्हिस चांगली मिळणार ही तुम्हाला तुमच्याकडून गॅरंटी आहे. हम्म. म्हणजे कधीच तुम्हाला त्यांना त्यांची कंप्लेंट येणार नाही.
काही नाही, काही नाही येणार.
आणि तिथेही तुम्ही म्हणजे बाहेरगावचं असेल अं, तर त्या तिथेही तुम्ही अरेंज.
हा, तिथं जाऊन करू शकतो. आणि एक दोन हजार पाच पासन मी स्वतः अनुभव घेतलेला आहे, स्वतः काम केलेले कष्ट या क्षेत्रामध्ये.
हम्म.
आता त्याच्यातून बाबा आपण त्याच्यात वेगळं काहीतरी करायचं म्हणून आपण हे लेबर कॉन्ट्रॅक्ट आणि हे बाकीचं शॉपचं हे काम केलेले की जेणेकरून कस्टमरचा फायदा आला पाहिजे. आपला स्वतःचा विचार नाही करायचा आपण, की पहिला कस्टमरचा विचार केला पाहिजे ना आपण.
हम्म. हम्म. मग मुलांनी पुढे येणं, आपल्या तरुण मंडळींनी पुढे येणं आवश्यक आहे.
हम्म.
उद्योगाकडे वळायला पाहिजे त्यांनी. आणि अं, तुम्ही तर प्रेरणा आहात.
बरोबर.
म्हणजे आता अं, हा व्हिडिओ जे जे तरुण बघतील त्यांना अं, सगळ्यांना प्रेरणा आहे. आणि मेन म्हणजे शेतकरी कुटुंबातले जे आहेत त्यांनी विचार करायला पाहिजे, जो लोंढा शहराकडे जातोय तो थांबणं आवश्यक आहे.
हम्म. बरोबर आहे. आपण चालू केलं पाहिजे.
आणि आता गव्हर्नमेंटने खूप फॅसिलिटी दिलेली आहे, जे अं, व्यवसाय करतात ते रिस्क आहे.
हा, बरोबर.
तुम्ही अं, त्याच्यामध्ये पाऊल टाकल्याशिवाय आणि थोडंसं खंबीर राहण्यास राहिल्याशिवाय शक्यच नाहीये.
थोडस एक आणि व्यवसाय अशी गोष्ट आहे की एक चार पाच वर्ष त्याला वेळ जातो, तोपर्यंत तुम्ही थांबले पाहिजे.
हम्म. हम्म.
आणि माझा स्वतःचा अनुभव आहे, तुम्ही प्रयत्न करा,
हम्म. हम्म.
हम्म. आणि थोडा पेशन्स पाहिजे.
आणि पेशंट पाहिजे.
आधी उडी मारली आणि लगेच यश आलं असं नाही, तेवढं पाहिजे तुम्हाला, तेवढं घ्यावंच लागतं.
नाही, तसं नसतं, तसं पाहिजे. आणि माझा स्वतःचा अनुभव आहे की बाबा जे घरातून आपले प- पहिल्यांदा आपण नोकरी केल्या, आपले जे वडील होते यांनी किंवा शेतकरी कुटुंब आपलं, तर आपण एक वेगळ्या मार्गाला लागलो व्यवसायाच्या दृष्टीने, तर आपली पुढची पिढी पण व्यवसायाच्याच दृष्टीने जाईल ना, न नोकरीच जाते.
हम्म. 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 पण मग तुम्हाला घरातून परमिशन मिळाली, आता ते सगळे तर जॉब करत होते, तुमची जी अगोदरची पिढी होती म्हणताय, मग त्यांनी त्यांनी काय म्हणजे ज्या वेळेला तुम्ही बोलून दाखवलं की बाबा मला असं असं शॉप चालू करायचंय, त्यावेळेला त्यांच्या प्रतिक्रिया काय होत्या?
हा, बरोबर आहे. हा हा हा. त्यांच्या प्रतिक्रिया म्हणजे मी सुरुवातीपासून काहीतरी वेगळं करतोय किंवा हा करेन अशा दृष्टीने त्यांचं म्हणणं होतं की तू करू शकतो बाबा, किंवा फक्त एवढंच काय, हा प्रोत्साहन महत्वाचं.
हम्म. असं सांगितलं, करू शकतो, प्रोत्साहन हे महत्वाचं आहे. हं, हं,
आणि एवढंच काय बाबा थोडा वेळ जाईन हे जाईन की पहिल्यापासून म्हणजे कोणती जरी गोष्ट मी करायचं म्हणलं, साधी आपली गाडी जरी घ्यायचं म्हणलं तरी आई वडिलांना विचारून घेतो किंवा काही गोष्टी करतो, किंवा हे माझे भाऊ आहे, हा एक भाऊ आहे, हे आहे.
हं, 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 हं,
सगळ्यांना विचार करून जरी सगळं मी करीत असलो तरी त्यांचा सगळ्यांचे चर्चा करूनच मी त्या गोष्टी करतो.
हं, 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 हं.
त्यावेळेस होतं जॉईंट फॅमिली.
म्हणजे जॉईंट फॅमिली आहे तुमची. हं. हे शेतकरी कुटुंबातच मिळा बघायला मिळतं जॉईंट फॅमिली, कारण हे आहे सध्या अं, शहरामध्ये फार वेगळी पद्धत.
हा आहे. आणि कोणत्या गोष्टीला सपोर्ट लागतोच, आपली माणसं पाहिजे.
हं. पण सगळ्यात महत्वाचं तुमच्या त्या फॅमिली मेंबरनी सुद्धा, म्हणजे तुमचे वडील असतील, आजोबा, त्यांनी दिलं म्हणजे तुम्हाला प्रोत्साहन दिलं, असं नाही म्हणालं तुला नाही तू आपला जॉबच कर किंवा असं, असं नाही म्हटलं.
हा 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 प्रोत्साहन बरं बरोबर आहे. नाही म्हटलं ते.
हे महत्वाचं आहे ना.
हा, किंवा ते असे म्हटले की बा आम्ही सुरुवातीपासून हे केलेलं आहे, बरं अजून वेगळं काहीतरी आलं पाहिजे, म्हणजे कोणीतरी आपलं एक माणूस आता ही पिढी जर व्यवसायात उतरली, पुढची पिढी पण व्यवसायच करेल ना, हा दृष्टिकोन आहे.
हम्म. वा वा वा, खरंच नाही असं नाही हो बघायला मिळत.
हा
कारण जर ते जॉब करतायत म्हटल्यानंतर त्यांना व्यवसायाचं माहित नव्हतं, तरी देखील आपला मुलगा त्याच्यामध्ये पडतोय.
नव्हतं किंवा त्यांना त्यांना काही गोष्टींनी काही कारणाने अनुभव आला असं नाही की बाबा जॉब आहे, काही जॉब आहेत चांगले, अशा काही गोष्टी नाही, काही प्रॉब्लेम नाही.
हम्म. सगळीकडे जॉब करायला प्रत्येक ठिकाणी.
बरं व्यवसाय पण केला पाहिजे माणसाने, किंवा घरात चार माणसं असेल ना तर एकाने व्यवसाय केला पाहिजे, एकाने जॉब केला पाहिजे, असं काही नाही.
हं, प्रश्न आहे ना. हम्म. हम्म. दोघांनीही भावानी मिळून केलं तरी सुद्धा चांगलाच होणार, तो चांगलाच होणार, प्रश्नच नाही.
मग केलं केला तरी चांगलं आहे, काहीच प्रॉब्लेम नाही.
फॅमिलीचे मोठे होते.
हम्म, जेवढा सपोर्ट असेल तेवढा चांगलंच आहे, त्याचा काय प्रॉब्लेम.
हा ना. आपला तरुण अं, जो मराठी तरुण आहे ना, तो आत्ता आत्ता पुढे यायला लागलाय. अं, हे सगळं मारवाडी आणि ह्या लोकांनी म्हणजे बऱ्यापैकी अं, म्हणजे त्यांच्याजवळ त्या ट्रिक्स आहेत. हा.
ट्रिक्स आहे आणि त्यांच्या पहिल्यापासूनच येते, त्यामुळे ते दुसरी का
पहिल्यापासून आहे, त्या आपल्याला शिकता पण येत नाही, कारण त्यांचं एक विशेष आहे.
शिकता येत नाही. हम्म,
मी आज कॅमेऱ्याच्या समोर आता आज मी मुद्दामून बोलणार आहे. मराठी लोकांनी आपल्याला सुधारण्याची गरज आहे, कारण अ, हे हे अनुभव प्रत्येकाला आलेले आहेत.
हम्म,
मी कोणाची बाजू नाही घेत आहे, मी स्वतः मराठी आहे.
हा
अ, मारवाडी एकाने दुकान टाकलं ना तर तो शेजारी दहा दुकानं टाकतो, समजलं ना?
बरोबर आहे हे, बरोबर
आणि त्याच्याकडे जर माल मिळत नसेल ना तर तो आपल्या भाईबंद कोण असेल ना त्याचं दुकान दाखवेल किंवा तिथून तो आणून देईल.
आणून देईन आणि तो विकन आणि त्याच रेटने.
हा, पण आपल्या मराठी माणसाकडे जर आपण गेलो ना आणि त्याच्याकडे ती माल नाही विकत असेल, त्याच्याकडे नसेल, तर तो शेजारच्याचं नाही दुकान सांगणार, दुसऱ्या मराठी माणसाचं, तो दुसऱ्या कुठल्या तरी मारवाडी किंवा अमराठी माणसाचं दुकान सांगेल.
नाही सांग नाही सांग
पण मराठी माणसाला खाली कसं खेचता येईल, ह्याचं दुकान कसं बंद होईल, हे हे वाईट आहे.
अमराठी माणसा. आणि हे मग आणि आता
म्हणजे प्रत्येक मराठी माणसाने सुधारायला पाहिजे, आपला मराठी माणूस वर आला पाहिजे, हे प्रत्येकाने मनात धरायला पाहिजे.
सुधारायला पाहिजे ना आणि चेंज करावं पाहिजे ना गोष्टी. हम्म.
नुसतं मराठी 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 बोंबा मारण्यात काही अर्थ नाही.
म्हणून काय उपयोग, बरेचसे असे झालेत की फ्लॅटमध्ये जे राहणारे लोक आहेत, जे रिटायर्ड झालेले लोक आहेत, ते स्वतः बघतात बाबा कोण कसं बोलतं.
हम्म. हम्म. हम्म.
कोटेशन प्रत्येक ठिकाणी काढतो ना माणूस, त्यावेळेस ते विचार करून ज्यावेळेस आपल्याला बोलवतात, आपण काही त्यांना चार गोष्टी चांगलं सांगतो, त्यावेळेस त्यांना पण भारी वाटतं की यायला बाबा मराठी माणूस आपला व्यवसाय करतोय, चांगलं आहे आम्हाला, आम्ही तुमच्याकडून घेऊ.
हम्म. हम्म. हो. हो.
काही रिलेशन नसताना काही नसताना फक्त एक कॉन्टॅक्ट झाले त्या बेसवरती आपल्याकडून या गोष्टी घेतात आणि आपला पण प्रचार करतात. अशी माणसं पण आहेत आपली काही, की त्यांना कळून शकलंय की बाबा आपण काहीतरी केलं पाहिजे, आपल्या माणसाला पुढे नेलं पाहिजे.
हो. हम्म. केलं पाहिजे आणि हे कळायलाच पाहिजे.
हा,
उलट आता सगळ्यांनी ठरवलं पाहिजे की आपला मराठी माणूस हा अ, व्यवसायाच्या ह्याच्यामध्ये आलाच पाहिजे, तो भक्कम झालाच पाहिजे आणि त्याला आपण सपोर्ट केलाच पाहिजे.
आलंच पाहिजे आणि प्रत्येकाने सपोर्ट केला पाहिजे.
हा, केला पाहिजे, करा त्यांना.
आणि व्यवसायामध्ये अडचण आहे, नातेवाईकांनी झालं, भावांनी झालं किंवा मित्रमंडळींनी झाले, प्रत्येकाला सपोर्ट केला पाहिजे.
हम्म. हम्म. केला पाहिजे.
व्यवसायामध्ये अडचण आले तरी चांगल्या काळामध्ये पण केला पाहिजे, वाईट काळामध्ये पण केला पाहिजे.
हम्म. हम्म. हो, बरोबर आहे.
हा, अशी
पण तुमची सुरुवात चांगली झाली. ए, म- मुळात तुम्हाला कुटुंबातून विरोध झाला नाही, त्यांनी सपोर्ट दिला, म्हणजे सगळ्यात महत्वाची गोष्ट कुटुंब होतं.
हा हा ते महत्वाचं आहे ना, मागं कोणतरी आहे आपल्या, त्यावेळेस ते काम होतं.
महत्वाचं. पण मग ह्याला आता तुम्ही जे इन्व्हेस्ट केले, पहिल्यांदा तुम्हाला थोडी इन्व्हेस्टमेंट करावी लागली असेल ना, मग ती कशी काय क- अं, कुटुंबाने दिली का कसं काय?
ती म्हणजे माझं असं झालं, माझ्याकडे थोडंफार मी हा बिझनेस करत होते, त्याचे थोडेफार पैसे माझ्याकडे होते.
हम्म.
आणि ज्यावेळेस मी एक माझं पहिल्यापासून इलेक्ट्रिकलचं अकाउंट असल्यामुळे करंट अकाउंट सुजलना इलेक्ट्रिकल या नावाने महाराष्ट्र बँकेत होतं.
हम्म.
तर महाराष्ट्र बँकेने मी पहिल्यापासून मी दोन हजार पाच सहा पासून माझं अकाउंट आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर थोडं थोडं असे ट्रान्झॅक्शन वाढवत गेलो, त्याच्यानंतर मला लोन भेटत गेले, छोटा छोटा व्यव छोटासा व्यवसाय थोडंसं वाढवत गेलो. आणि त्याच्यानंतर ना मला मग की बाबा अशी आयडिया आली की असं असं करायचं, मग मी साहेबांसंग बोलून ते सांगितलं मला असं असं करायचं, मग त्यांनी मला मदत केली.
हम्म. हम्म.
बरं, त्या गोष्टीसाठी सरकारी बँक असल्यामुळे मला थोडासा वेळ गेला, एक अडीच महिने गेला.
हम्म.
आणि ते जर प्रायव्हेट बँक असती तर माझं काम लगेच झालं असतं, बरं मला तिथे इंटरेस्ट रेट जास्त गेला असता.
हम्म. हम्म. बरोबर, बरोबर.
तर मी तो विचार केला, मला वेळ जाऊ दे, बरं मला घाईत कोणतं काम करायचं नाही, आत्ता नाही झालं तर पुढं होईल.
हम्म. हम्म. हम्म.
त्या दृष्टीने मी तिथं काम केलं सरकारी बँकमध्ये.
हा, म्हणजे आम्ही याच्यातून थोडस गव्हर्नमेंटच्या दृष्टीने सुद्धा, गव्हर्नमेंटच्या ज्या स्कीम आहेत, बऱ्याच स्कीम आता नवीन उद्योग अ, करणाऱ्यांना आहेत, पण त्यांची जी प्रोसेस आहे ना ती जरा अ, मोठी आहे, ती जरा कुठेतरी वेळ खाऊ, हा ती जरा काहीतरी हा
हम्म. हा बरोबर. हा हा वेळ हा त्याला टाइम जातो. आणि त्याने काय होतं मग आपला माणूस काय विचार करतो, आल्या आला वेळ जातो, नको, किंवा मग तो दुसरा एक पर्याय निवडतो की दुसऱ्या बँकेतून घेऊ आणि तिथं मग त्याला इंटरेस्ट रेट परवडत नाही किंवा तिथं जप्ती ते काही अडचणी त्यांना सॉल्व्ह नाही होत.
चल बिचल होण्याची शक्यता आहे. बरोबर, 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 बरोबर. हम्म, हम्म, हम्म,
बरं, इथं कसं होतं, आपली सरकारी बँक असल्यामुळे अशा गोष्टी काही होत नाही लगेच लगेच.
हम्म, हम्म,
म्हणजे माझा स्वतःचा अनुभव, एखादा तुमचा हप्ता बाउन्स झाला, काही झालं, ते सहकार्य करतात. फक्त एवढंच काय त्यांना काम पण तेवढं असतं, त्यामुळे आपल्याकडे एवढा वेळ द्यायला कस्टमर पण तेवढे आहे ना त्यांना.
हम्म, हम्म, हम्म.
प्रायव्हेट बँकांना कसं लिमिटेड आहे, त्यांना एवढं असल्यामुळे ते लक्ष नाही, वेळ जातो त्या प्रोसिजरला.
पण गव्हर्नमेंटच्या ज्या आता काही योजना निघ त्याचा काही फायदा वगैरे घेतलाय का तुम्ही? त्यांना सबसिडी वगैरे पण आहे बऱ्याच काही.
हा, सबसिडीतूनच मी.
मला वाटतं मुद्रा लोन एक होतं.
हा, मुद्रा लोन होतं. बरं, मुद्रा लोनला कसं थोडासा अं, त्याला बराचसा वेळ जातो आणि डॉक्युमेंट त्याच्यासाठी स्वतःच काहीतरी.
हम्म, हम्म, हम्म,
आता कसं होतं, ज्या प्रॉपर्टी आहे त्या माझ्या आई वडिलांच्याच नावाने, जमीन झालं, घर झालं, हे झालं, अजून आपल्या नावाने काहीच नाही.
हम्म, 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 हम्म.
मग ते डॉक्युमेंट लागतात, तर ते नाहीये.
हो, ते डॉक्युमेंट्स.
मग आपण कोणत्या बेसवरती आपण केलं की जे आपलं I T return आपण पहिल्यापासून काढतोय ते, आणि जे आपलं ट्रान्झॅक्शन झालेलं आहे बँकेने, त्याच्या जे ह्याच्यावरती जे मला लोन भेटलं त्याच्यानुसार मी आपला छोटासा व्यवसाय चालू केला, अशा हिशोबाने.
हम्म, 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 हम्म. आणि आता पण बरंच काय काय अ, वेगवेगळ्या योजना आलेल्या आहेत.
हम्म, आहेत त्या बऱ्याचशा.
हं, पण त्या बँका वगैरे देत असतील ना तुम्हाला माहिती?
हा, देतात ना, आपण गेलो तर देतात आणि आपल्याला सहकार्य पण करतात. बँकेतले वेळ गे- जातो, आपण फक्त तिथं टिकून राहिलो पाहिजे.
हम्म, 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 हम्म,
ते ज्या वेळेस बोलवतील त्यावेळेस गेलो पाहिजे. आज भेटू उद्या वे- बोलवू, त्यावेळेस गेलो तर आपल्याला सगळं होईल. बरं, आपण काय झालं, टाळलं तर मग नाही होणार ते.
हम्म.
असे.
आणि जे शेतकरी म्हणजे आहे ना, तर त्यां खेडेगावामध्ये वेगळे आहेत आणखी.
हम्म, बरोबर.
शहरामध्ये अ, त्यांना व्याजदर वगैरे जास्त असेल, सबसिडी पण नसते.
हा
पण जे खेडेगावांसाठी आहे ना, त्यांना फॅसिलिटी जास्त आहे.
हा, ते आहे थोडेसे सबसिडी वेगळे जास्त आहे.
हा, आणि खूप सबसिडी पण चांगली आहे त्यांना.
बरं, चांगली आहे. बरं, ते काय होतं तुम्हाला सांगितलं, टिकत नाही तोपर्यंत माणूस की एक दोन महिने त्यांनी जर चक्रा घालायला लावल्या हा की तुम्ही थांबा.
हम्म. पण हे सजेशन तुम्ही द्यायला पाहिजे. म्हणजे कोणाच्या सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपले आमदार, सगळ्यात महत्वाचं गव्हर्नमेंटशी कनेक्टेड हेच लोक असतात, आमदार आणि खासदार, मेन आमदार.
हा हा. आणि जे आहेत ना ते करतात सपोर्ट. आमदार लोक अं, जे साहेब आहेत ना ते पण सपोर्ट करतात.
हम्म.
त्यांना पण वाटतं की तरुणांनी पुढे जावं, हे जावं.
हा, वाटायलाच पाहिजे, कारण ते तुम्ही मतदार आहात त्यांचे, त्यामुळे त्यांच्याकडे उलट तुम्ही हक्काने जायचे.
आपलं मराठी माणूस असतात ते. हा हा, बरोबर. हक्क नाही पाहिजे.
आपण त्यांना मतं दिले, त्यामुळे त्यांच्याकडे हक्काने जायचे, आपले प्रॉब्लेम सांगायचे.
हा, आणि आम्हाला कधी जर अजून तर काही प्रॉब्लेम नाही आला. बरं, बरोबर बरोबर आहे.
कारण तुमचं गाव जर डेव्हलप झालं तर त्यांचंच आहे ना नाव, त्यांचं मोठं होणार आहे हो.
अजून तर काय आम्हाला प्रॉब्लेम आला नाही आणि आलं तरी ते सॉल्व्ह करतात.
हम्म, हम्म,
त्यांचा काही प्रॉब्लेम नाही. आणि माझं अजून एक सांगणं आहे की छोटासा काही व्यवसाय असा ना कुणाचा पण, त्यांनी व्यवसायाच्या दृष्टीने ज्या गोष्टी आपल्याला गरजेच्या आहे त्या केल्या पाहिजेत.
हम्म, हम्म,
तिथं खर्च होऊ दे भले तुमचा, जे आपण स्वतःवरती खर्च करतो हे करतो त्या गोष्टी पण करावं.
हम्म,
बरं, व्यवसायाला ज्या गोष्टी लागणार आहेत त्या पण करायला पाहिजे.
हम्म, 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 हम्म,
आणि मेन म्हणजे आपलं अकाउंट ते महत्वाचं आहे. तुम्ही पैसे किती कमावता त्याला महत्व नाही, तुम्ही टिकवता कसं ते महत्वाचं आहे, व ते त्याच्यातून वाढवता कसं हे.
हम्म, हम्म, हम्म,
आणि लोक काय करतात, व्यवसाय आहेत पण बऱ्याच जणांचे अकाउंट नाही आहेत की I T return नाही आहे, जीएसटी नाही, अशा गोष्टी नाही आहे, त्या केल्या पाहिजेत माणसांनी.
हम्म, हम्म, आता ते जीएसटी कंपल्सरीच केलं त्यांनी.
हा, अशा गोष्टी पाहिजेत, त्याशिवाय आपलं ट्रान्झॅक्शन हे त्या काही गोष्टी आपण काय करतोय ते कळत नाही.
होत नाही. नाही, बरोबर आहे. लोन घ्यायचं तर ते I T returns ते सगळं पाहिजे, नाही तर नाही मिळत.
पाहिजे. समजा आपल्याला एखाद्या कंपनीचं आपल्याला जर स्टॉकमध्ये जास्त जर गोष्टी लागल्या, आपल्याकडे पेमेंट नसेल, ते जर आपल्या काही फाईल आहे आपली, जे आपण काय केलेलं आहे, तर त्याच्यातून आपल्याला बँक इमिजिएटली पेमेंट देऊन आपण करू शकतो.
आहे असं. हम्म. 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 पण ह्याला प्रॉफिट वगैरे छान आहे.
हा, प्रॉफिट वगैरे आहे, काही नाही. आणि आपण करण तेवढं कमीच आहे.
हम्म.
मी सांगतो, कोणत्या पण व्यवसायामध्ये असू द्या, करण तेवढं आपण कमीच आहे.
हा, शेवटी नॉलेज तुमचं आहे ना, तुम्ही कसं अ, हे करता त्याच्यावर.
हा हा, असं आहे ते.
खूपच छान. हम्म. मंडळी, आताच तुम्ही ही सगळी अ, माहिती बघितली असाल त्यांच्या शॉपबद्दल, ज्या battery, इन्व्हर्टर वगैरे जे ठेवलेलं आहे, सोलर सिस्टीम सुद्धा आणि स्वतः सर्व्हिस वगैरे सुद्धा ते देणार आहेत. आपल्या युट्यूब फॅमिलीसाठी त्यांनी डिस्काउंट वेगळं सुद्धा सांगितलेलं आहे. अ, सांगण्याचा माझा उद्देश आता हाच आहे की आपला मराठी माणूस पुढे आला पाहिजे, त्याला आपण सगळ्यांनी मिळून हात दिला पाहिजे. अ, माघारी फिरता कामा नये. आपली मराठी तरुण मंडळी व्यवसायाच्या क्षेत्रामध्ये उतरली पाहिजे, हे एवढंच अ, सगळ्यांना मी अगदी विनंती करेन आणि सगळ्यांनी सपोर्ट करा.